देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय हरी सर्वांना. मी कालच्या विषयावरती बोलू इच्छिते की काल माझ्यासारखेच पहिल्यांदा काही जण इथे बसले होते, तर त्या खूप म्हणजे सर्वांच्या तोंडातून विषय येत होता की आपण भाग्यवंत आहोत, आपण भाग्यवंत. इवन आपण पण सगळे बोलतो की आपण भाग्यवंत आहोत. बाबाही आपल्याला बोलतात की तुम्ही भाग्यवंत आहात. तर हे आपल्याला का बोलतात बाबा? फक्त आपल्याला भाग्यवंत आहात असं का बोलतात, नशीबवान आहात असं का नाही बोलत? याचा अर्थ असा नाहीये की आपण नाहीये, पण भाग्यवंत ह्या शब्दावरती जोर का दिला जातो? तर आता ह्याच्यासाठी आपल्याला नशीबवान कोण हे जाणून घेतलं पाहिजे. तर नशीबवान कोण की जो श्रीमंत आहे, त्याच्याकडे मुलं बाळं त्याचे आहेत, पैसा आहे, त्या वडीलधाऱ्या माणसांचा पाठीमागे हात आहे, खुश आहे सर्वीकडून, सर्व चांगलं चाललंय, तो आपण बोलतो अरे बघा नशीबवान आहे, चांगला माणूस आहे, सर्व चांगलं होतंय, बरोबर. पण आपण पण आहोत, बरोबर ना? नशीबवान बोलायला आपण पण आहोत, आपण पण आलोय बसमधून, आज तर जेवण पण चांगलं होतं, आपण नशीबवान नाही असं नाही, आपण आहोत, पण आपण भाग्यवंतच का आहोत? हा, त्याच्यासाठी मला एक कथा सांगायची आहे तुम्हाला की धृतराष्ट्र हा राजा होता. त्याचं वैभव म्हणजे खूप वैभवशाली होता, परत भीष्मासारखे अंगरक्षक होते, 100 पुत्र होते, सर्व चांगलं होतं त्याच्याकडे.
नशिबान होता.
हा, नशीबवान होता, नशीबवान होता, हा, पण नेहमी दुःखी असायचा.
नशिबान होता, पण तो दुःखी होता. हा.
शेवटी काय झालं, त्याची मुलं त्याच्या समोर त्या मृत्यू पावली, त्याचं वैभव राज सर्व गेला. तर आता नशीबवान माणसाचं एक असतं, थोडं काय चुकीचं झालं, देवा देवा हे काय झालं, मी काय केलं होतं, माझ्याकडून काय पाप झालं, बरोबर, तो रडणारच. असंच धृतराष्ट्र गेला कृष्णाकडे की माझं काय चुकलं कृष्णा. श्रीकृष्ण बोलले काय चुकलं, तुला घ्यायचंय का जाणून तुझं काय चुकलं? बोलतो हा, मला जाणून घ्यायचंय काय चुकलं. मग त्यांनी त्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि दाखवलं. त्यांनी दाखवलं तर त्याला धृतराष्ट्राने दिसलं की 25व्या म्हणजे जन्माआधी त्याने 100 पुत्र म्हणजे पिल्ल पक्ष्यांच्या पुत्र प्राण्यांची हत्या केली होती. त्यांनी हत्या केलेली, त्याच्यामुळे त्यांच्या आईने त्याला तळमळाटीने श्राप दिला होता की तुला राज्य तर लाभेल पण तुला त्याचं सुख भोगता येणार नाही, तू नेहमी चिंताग्रस्त असेल आणि तुझ्या समोर तुझ्या मुला 100 पुत्रांची हत्या होऊन जाईल. हा, तर हे सर्व बघितल्यानंतर तरी सुद्धा धृतराष्ट्र काय शांत बसला नाही. आता ह्यात त्याला समजलं की आपण चुकी केली आहे, पाप तर झालं होतं, पण तरी पण तो बोलतोय की नाही, 25 जन्मापूर्वी माझ्याकडून झालं होतं ना, त्याच्यानंतर 24 अजून जन्म होते, मग त्याच्यामध्ये तर मी काहीतरी चांगलं काम केलं असेल ना. बघा 24 तो तेवढ्याच शांत नाही बसला, त्याला बघून त्याला वाटलं की नाही मी काहीतरी चांगलं केलं असणार ना. मग ठीक आहे, कृष्ण बोलले की हा 24 जन्मात तू केलंस चांगलं, सर्व चांगलं केलंस, त्यामुळेच तर तुला आता राजा बनलायस ना. असंच थोडी की आता तू हत्या केलीस आणि तरी सुद्धा तुला परत मनुष्य जन्म भेटेल आणि तू राजा बनशील, त्याच्यासाठी तू पुण्य केलंस, सर्व तपस्या केलीस, उपवास केलेस, सर्व केलंस, त्याच्यामुळे तू आता राजा आहेस आणि राजा आहे आणि तू त्या उपवास हे सर्व केले, त्यामुळे तुला 100 पुत्र पण झाले, म्हणून आता ते 100 पुत्र आणि तू राजा झालास, म्हणून हा श्राप तुला आता लाभला की तो पक्षाचा श्राप आता खरा ठरला. मग आता तुम्हाला मग काय चुकलं? तो बोलला की तू सर्व केलंस पण तू गुरुचा मार्गदर्शन नाही घेतलंस, तुझे एक चूक, तुझं मार्गदर्शन नव्हतं घेतलंस, त्यामुळे तुला तुझं ते पुण्य पाप ते तुला ते फळ भोगावं लागलं. पण आता आपलं कसं होतं, आपण कोण आहे, भाग्यवंत आहोत. आपल्याला गुरु जे धृतराष्ट्राला गुरु लाभले नाहीत ते गुरु आपल्याला लाभले, त्यांचं मार्गदर्शन आपल्या छत्रछायेखाली आहे, त्यांची कृपा आहे, म्हणून आपण जे आपल्याकडून पण होतं, आपण करत नाही असं नाही, पण ते ह्याच जन्मामध्ये बाबा काय बोलतात की तुम्ही त्याच्यापासून मुक्त आहात, तुम्ही जे करताय ते तुम्ही पुण्य तुम्हाला भोगाय त्याच्यासाठी नाही, तुम्ही एक चांगलं कार्य म्हणून करत आहात, तुम्हाला मार्गदर्शन आहे. त्यामुळे धृतराष्ट्र जरी नशीबवान असला तरी त्याला मार्गदर्शन नव्हतं, म्हणून तो फक्त नशीबवान होता आणि हा भाग्यवान नव्हता.
पुण्यवान नव्हता, भाग्यवान होता.
आणि आपण आपल्याला गुरुचं सानिध्य आहे त्यामुळे आपण भाग्यवंत आहे. तसंच अजून एक असं आहे की बाबा मला म्हणजे मी पहिले यायचे सत्संगमध्ये तर लहान होते, तर पहिले सारखे बोलायचे की सायली तू तुझी मम्मी कोण, तुझी आई कोण आहे, कोणाची मुलगी आहेस. तर आता प्रश्न पडायचा मला की आई कोणाची आहे, म्हणजे मम्मी तर बाजूला उभी आहे तरी पण बाबा विचारतात आई कोण तुझी, बरोबर ना. पण तेव्हा त्याचा अर्थ समजला नव्हता मला. त्यांना त्याचा अर्थ होता की जरी तुझी मम्मी सविता पवार असेल तरी तू फक्त त्याची मुलगी नाहीये, तू आत्मा आहेस, तू ब्रह्म आहेस, तुझं या धर्तीवरती यायचं तुझं वेगळं प्रयोजन आहे ते सार्थक करायचंय तुला, ते त्यांना सांगायचं होतं. त्यामुळे आता हे असं सत्संगमध्ये असं म्हणजे सर्वांच्या सानिध्यात येऊन हेच जर मी घरात बसले असते, आता हा प्रश्न जर मी कोणत्या माझ्या मैत्रिणीला विचारला तर त्याचं उत्तर ती देणार नाही, ती बोलेल काय बोलते, बरोबर आहे ना. पण आपल्याला का समजलं? कारण की आपण चांगल्या मार्गदर्शनाखाली आहोत, आपल्याला गुरूंचा आपला सहवास आहे, त्यामुळे आपल्याला हे समजतंय की आपण ब्रह्म आहोत आणि आपण जे करतोय ते फक्त तेवढंच नाही, आपल्याला निसर्ग सेवा पण करायची आहे, गोसेवा पण करायची आहे. आपल्याला ह्या म्हणजे आपण का आलोय इथे जन्माला, त्याचं सार्थक जे मूळ कारण आहे ते आपल्याला गुरूंमुळे आपल्याला समजलंय. तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे की कोण भाग्यवंत तया कळिले उचित, आणि हे कळले का हा म्हणून आपण भाग्यवंत आहे. आणि हे असंच नाही कळालेलं आपल्याला, त्यासाठी श्रीपाद बाबांचा, रायजाधव बाबांचा हात आहे आपल्या पाठी, त्यामुळे कळालं. एवढंच बोलून दोन शब्द थांबते.
वा वा वा.